नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते, Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर अनघा लिखिते यांनी लिहिलेली एक थोडीशी विनोदी कथा तुमच्यासमोर सादर करत आहे. पहा तुम्हाला कशी वाटते. नवीन प्रेक्षकांना सूचना, जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायला विसरू नका. तसंच जरूर सबस्क्राईब जरूर करा. आम्ही आता 5000चा टप्पा पूर्ण करायच्या बेतात आलेलो आहोत आणि तुमच्या सहकार्याची गरज आहे. आणि जुन्या प्रेक्षकांना सूचना, काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असल्यास जरूर सबस्क्राईब करा. आणि कशा प्रकारचं साहित्य तुम्हाला आत्तापर्यंत जे माझं व्हिडिओ तयार तुम्ही बघितलेले आहेत, तर तुम्हाला कुठल्या प्रकारचं साहित्य जास्ती आवडतं ते जरूर कळवा. तसंच तुमचा एक लाईक, एक कॉमेंट माझ्यासाठी टॉनिक असल्यासारखं त्याचा उपयोग होतो आणि मला अजून नवीन व्हिडिओज करायला खूप उत्साह येतो. नवीन नवीन साहित्य वाचत असते, तर जरूर कळवा, कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तसंच तुमचा लाईक्स आणि कॉमेंट्सची आणखीन अशी मला अपेक्षा असते. आता 5000चा टप्पा आम्ही जवळजवळ पूर्ण करत आहोत. तर ऐकूया आजची कथा. लेखिका आहेत अनघा लिखिते आणि कथेचं शीर्षक आहे खटकलं म्हणून सांगितलं. ऐकूया तर. डेपोपासून निघणारी बस हळूहळू भरत होती. मी आणि माझ्या बाजूला एक सुंदर युवती बसली होती. ती आणि मी अगदी बस डेपोपासून बसलेलो. मला आणि तिला सुद्धा लास्ट स्टॉपलाच उतरायचं होतं. अर्थातच हे तिने तिकीट काढताना कंडक्टरला सांगितलं म्हणून कळलं. सुंदर कमनीय बांधा, गौरवर्ण, रेखीव पण पिटुकलं नाक, पिंगट डोळे असलेली युवती आपल्याजवळ बसली आणि अगदी लास्ट स्टॉपपर्यंत सोबत राहणार यासारखा दुसरा आनंद तो काय म्हणावा. आजूबाजूच्या इतर पुरुषांना नक्कीच माझा हेवा वाटत असेल. माझ्या मनात सागर पिक्चरची धून आपोआपच वाजू लागली. चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. तिने माझ्याकडे एक रागाचा कटाक्ष टाकला.
मी आपली नजर दुसरीकडे फिरवली. तिने स्ट्रेटनिंग केलेले केस सगळे मोकळे सोडले होते, त्यामुळे तिचे ते कुंतल हवेच्या झुळकेने माझ्या आणि कधीकधी आमच्या मागच्या प्रवाशांच्या कधी नागपुरात तर कधी कानपुरात असे भ्रमंती करत होते. मागच्या महिलेला ते इरिटेट होत होतं, तर मला मात्र उगीचच गुदगुल्या करत असल्याचा भास होत होता. आपला आपला पाहण्याचा नजरिया आहे म्हणा. पण तेवढ्यात ती मागची खेकसलीच, ए बये, तुझ्या झिंज्यावर की. हां, इतक्या सुंदर मुलीच्या केसांना झिंजा, असं झिंजा म्हणून अपमानित करणं हे माझ्या सुसंस्कृत मनाला पटलंच नाही मुळी. मी मनात म्हणालो, काय बायका आहेत, नेहमी एकमेकींना नीट समजावून सांगावं तर नाही, बायकाच एकमेकांच्या विरोधात असतात मुळी. काय तो म्हणे झिंजा, नीट कुंतल म्हणावं ना. मी काही बोलणार एवढ्यात ती तेवढ्यात मलाच म्हणाली, असं कर बाबा, तुला पुळका येतोय ना तिचा, मग सांग तिला आपले केस आपले कुंतल बांधायला. अरेच्छा, मी आणि बाकी पुरुष प्रवासी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागलो. मी ह्या कारणाने की तिला माझ्या मनातलं कसं कळलं, आणि बाकीचे की ही बाई उगीचच मला कशाला ऐकवते ह्यासाठी. खरंच कळेना मला. तिकडे ती सुंदरी आपली मोबाईलमध्ये व्यस्तच. अरे रे, पण कोणाशी तरी तिचं भांडण सुरू आहे, ती खूप तापली आहे. म्हणून मी सुद्धा तिला तुझे केस आवर, आम्हाला इरिटेट होतंय असं अगदी काहीही म्हणायचं टाळलं. मी आपला माझा हेडफोन लावून घेतला आणि खिडकीतून बाहेर पाहत राहिलो. म्हणजे आता आपले नाक आणि कान सुरक्षित. बाहेर मस्त पाऊस पडत होता. मी माझी आवडती किशोर कुमारची गाणी ऐकत होतो, पण मनात विचार मात्र तिचाच, अहो म्हणजे माझ्या सहप्रवासीचा. तिचा नाही तर कोणाचा विचार करणार आता. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाय मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. पण तुम्हाला माहिती आहे, आजकाल मोबाईल वापरामुळे पर्सनल गोष्टी तुम्ही चव्हाट्यावर अशा आणतायत. वाद हे नेहमी घराच्या चार भिंती बाहेर जाऊ देऊ नये, त्यामुळे तुमची इमेज बिघडते, अहो संस्कारांची पायमल्ली होते, असं मी तिला मनातल्या मनात तिच्याकडे बघून बोलत राहिलो. तर तिने माझ्याकडे रागाने पाहिलं. मला तिचे ओठ हालताना दिसले आणि तेवढ्यात तिचा आवाज पण मला ऐकू यायला लागला. Mister, mind your own business. आला मोठा मला हुशारी शिकवायला. तू आपली तुझी इमेज बघ ना, ती जप. अरे दिसली चांगली मुलगी की लागतात ना खुपसायला. आला मोठा संस्कार शिकवायला. अरेच्चा, ओ, पुन्हा आपला किशोर कुमार गायला लागला माझ्या मोबाईलमध्ये. पुन्हा त्याचं गाणं सुरू झालं. जब घुंगरू सी बजती है बूंदे, अरमा हमारे पलके न मुंदे, कैसे देखे सपने नयन, सुलग सुलग जाय मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. बाप रे, मनकवडी दिसतीये की माझ्या चेहऱ्यावरचे भाव वाचता येतात हिला. हिच्या संपर्कात राहणाऱ्यांचं कठीण आहे रे बाबा, मी मनातल्या मनात म्हणालो. पुन्हा किशोर कुमार बंद आणि पुन्हा तिचा आवाज आला, मनकवडी माय फूट, मी कशाला रे तुझं मन ताडत बसेन हां? आणि तुझ्या चेहऱ्यावरचे भाव वाचत बसायला तू काय स्वतःला ऋतिक रोशन समजतो की काय? आला मोठा. तुझ्या संपर्कात तर काळ्या कुत्र्यालाही राहायला आवडणार नाही. कळलं का? अरे बाप रे, माझी इतकी अवहेलना माझ्या अख्ख्या आयुष्यात कोणीच केली नव्हती कधी. पण ही बया वरून कव्हर लव्ह स्टोरीचं आणि आत हॉरर कथा. वाचल्यावरच कळणार. मला समजेना की हिला माझ्या मनातलं कसं ऐकू येतंय आणि मला माझं गाणं थांबवून हिचा आवाज कसा ऐकू येतोय. मी एक मराठी पिक्चर पाहिला होता, त्यात त्या नायकाला बायकांच्या मनातलं ऐकू यायचं. काय बरं नाव त्या सिनेमाचं, मी विचारच करायला लागलो. तेवढ्यात मागची ती झिंजावाली महिला ती म्हणाली, अगो बाई अरेच्चा. मी आश्चर्याने तिच्याकडं पाहिलं तर ती खट्याळपणे हसली.
हां, त्या सिनेमामध्ये त्या महिला वर्गावर कायमचाच वैतागलेला श्रीरंग देशमुख एक दिवस देवीकडे बायकांच्या मनातले विचार ऐकू येण्याची इच्छा बोलून दाखवतो आणि देवी ती त्याची ती इच्छा पूर्ण करते. पण त्यामुळे लाभलेल्या ह्या दैवी शक्तीनी श्रीरंग अगदी त्रस्त होतो. पण नंतर ह्या शक्तीमुळे त्याच्या हातून पराक्रमही घडतात. तोच तो अगोबाई अरेच्चा, अफलातून चित्रपट आहे, वा वा. पण इथे तर उलटच झालं. जाऊ दे, आपलं आपलं शांत बसणं म्हणजेच योग्य राहील. किशोर कुमार बंद, तिचा आवाज ऐकू आला, that's better. अरेच्चा, मग पुन्हा किशोर कुमार सुरू झाला आपला. मला तर काही समजेच ना. महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंध रहा है किसी अजनबी से, हाय करे अब क्या जतन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. मी शेवटी तो हेडफोन काढूनच टाकला आणि तिच्या गोष्टी ऐकत बसलो. पण तिच्या भांडणावरून मला सगळं काही पूर्ण समजलं. म्हणजे तिने नंतर मग फोनच ठेवून दिला. बसमध्ये आता फक्त ती, मी आणि अजून 3-4 प्रवासी, कंडक्टर आणि ड्रायव्हर, बस एवढेच राहिलो. मग ती माझ्याकडे बघून किंचितशी हसली. मला अगदी आश्चर्यच वाटलं की मगाशी तर माझ्यावर डाफरत होती आणि आता हसते, काय कमाल आहे. अहो सॉरी हां, मी रागात काही बोलली असेल ना तर एक्स्ट्रीमली सॉरी. मी म्हणालो, पण मॅम तुम्ही मोबाईलवर बोलताना भान ठेवा हो. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मगाशी जे काही कोणाशी मोठ्याने भांडण करत होतात ना, अहो तेव्हा इतर प्रवाशांची एंटरटेनमेंट होत होती. सगळेजण तुमच्याबद्दल कुजबुजत होते, हसत होते. मला असं सांगायचा अधिकार नाही आहे, पण आपलं खटकलं म्हणून सांगितलं. वाद म्हणा किंवा पर्सनल गोष्टी अशा एक्साईट होऊन पब्लिक प्लेसमध्ये बोलू नये. मोबाईल तर आपलाच आहे ना. अहो तुम्ही घरी किंवा एकांतात बोलू शकता की नाही? मी आपलं सांगून टाकलं. हो बरोबरच आहे हो तुमचं म्हणणं, मी लक्षात ठेवेन, धन्यवाद हो. ती चक्क मला म्हणाली.
धन्यवाद कसले हो, तुम्ही माझं ऐकलं हीच मोठी गोष्ट आहे. अंमलात आणली तर अगदीच उत्तम, मी म्हणालो. हो नक्कीच. अहो त्यांनी असं डोकं भडकवलं ना माझं, मग माझा कंट्रोलच नाही राहिला हो, आणि मी तुमच्यावर सुद्धा तापले, ती म्हणाली. मी एकदम शॉकच झालो, काहीच कळेना मला. तुम्हाला मनातलं ऐकू येतं? विचारलंच मी शेवटी. <laughs> हो ना, अहो म्हणून तर आमचं भांडण झालं. तुम्ही घरी पोचलात ना की मनात काहीही बोलत बसू नका, नाहीतर तुमचं सुद्धा वाजेल. हं, काय? मी किंचाळलोच एकदम. अहो आता आम्हा स्त्रियांना पुरुषांच्या मनात काय खलबतं चालली आहेत ह्याचा पत्ता लागतो बरं का, ती म्हणाली. अरे देवा, हे तू काय केलंस? अरे यांच्या मनातलं तर तुला सुद्धा नसेल कळत, आणि हे असलं कसलं बाबा वरदान the less आम्हाला की आम्ही मनात देखील काही स्पष्टपणे आम्हाला बोलता येऊ नये. मी मनातल्या मनात म्हणालो. मग काय तर. पण तेवढ्यात ती एक सुंदरशी स्माईल देत मला म्हणाली, अहो बस करा, नका बोलू मनात म्हटलं तर तुम्ही जास्तीच बोलताय. हो या वटसावित्रीच्या दिवशी आम्हाला हे वरदान मिळालं होतं. चला चला, आपला स्टॉप आलाय, नका एवढा विचार करू. मला सुद्धा खटकलं म्हणूनच सांगितलं बरं का. <laughs> ती अगदी खळखळून हसली आणि माझा चेहरा मात्र पडलेला.